आदरणीय स्पर्धा संयोजक, दिलदार परीक्षक, मान्यवर शिक्षक आणि जिद्दीने या स्पर्धेत उतरलेले स्पर्धक मित्र हो, ज्ञाते, वक्ते आणि रसिक हो, नमस्कार. मी प्रथमेश जयसिंग पाटील परिवर्तन महावक्ता वक्तृत्व स्पर्धेच्या व्यासपीठावर विषय मांडतोय युवकांच्या आशेचं नवकिरण Raje Samarjeetsinh Ghatge. लोकराजे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांनी आणि पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे कागलची भूमी. सहकाराच्या माध्यमातून असो किंवा विकासाच्या माध्यमातून असो, या कागल तालुक्याचा सातत्यानं ज्या माणसानं विकास केला ते सहकारातील दीपस्तंभ स्वर्गीय राजे विक्रमसिंग घाटगेंची भूमी म्हणजे कागलची भूमी. लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या आणि स्वर्गीय राजे विक्रमसिंग घाटगेंच्या विचारांनी आणि पदस्पर्शांनी पावन झालेले आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारांचा वसानी वारसा पुढे घेऊन जाणारे राजे या कागल तालुक्याचा सातत्यानं ज्या माणसानं विकास केला, या कागल तालुक्याच्या विकासाचे महामेरू म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatgेंची भूमी म्हणजे कागलची भूमी. दूरदृष्टिकोनाची कावड खांद्यावर घेऊन जनसामान्यांच्या अडीअडचणी दूर करण्याचं काम ज्या माणसानं हाती घेतलं आणि युवकांच्या समोर एक नवा आदर्श निर्माण केला ती व्यक्ती म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge. म्हणून युवकांच्या आशेचं नवं किरण म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge आहेत असं मला वाटायला लागतं. पेशानं चार्टर्ड अकाउंटंट आहेत, म्हणजे सीए आहेत, पण खऱ्या अर्थाने या कागल तालुक्याच्या विकासाचा अकाउंट बॅलन्स ज्या माणसानं सांभाळला आणि या कागल तालुक्यात विकासाचं पारडं कायमस्वरूपी जड ज्या माणसानं ठेवलं त्या व्यक्तीचं नाव म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge. म्हणून युवकांच्या आशेचं नवं किरण राजे साहेब आहेत असं मला वाटायला लागतं. इतकंच नाही तर शाहू कारखान्याच्या माध्यमातून कामगार सभासदांच्या मुलांना खऱ्या अर्थानं शिष्यवृत्ती देऊन त्यांना शैक्षणिक आर्थिक मदत करण्याचं काम ज्या माणसानं केलं ती व्यक्ती म्हणजे राजे साहेब. इतकंच नाही तर खाजगी शाळांच्या प्रमाणे सरकारी शाळेंची देखील प्रगती झाली पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ज्या माणसानं कागल तालुक्यातील प्रत्येक सरकारी शाळेंना ई लर्निंग किट देऊन डिजिटलायझेशन करण्याचं काम हाती घेतलं आणि खऱ्या अर्थानं शिक्षणाचा जागर या कागल तालुक्यामध्ये जर कोणी केला असेल तर त्या व्यक्तीचं नाव म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge आहे. इतकंच नव्हे तर आंबेहोळ धरण प्रकल्प कित्येक दिवस ताटकळत होता, तो धरण प्रकल्प पूर्णत्वास आणून कित्येक गावांच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं म्हणूनच या युवकांच्या आशेचं नवकिरण म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge आहेत. इतकंच नाही तर राजमाता जिजाऊ फाउंडेशनच्या माध्यमातून कित्येक स्त्रियांना गृहोपयोगी वस्तू देऊन खऱ्या अर्थानं त्यांचा संसार सुखकर करण्यासाठी मदत करणारी व्यक्ती म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge आहेत. यापुढे जाऊन सांगायचं तर जे नवउद्योजक आहेत, युवा व्यावसायिक आहेत, त्यांना शासनाच्या माध्यमातून असो किंवा राजे बँकेच्या माध्यमातून बिनव्याजी कर्ज देऊन खऱ्या अर्थानं ज्या माणसानं आर्थिक सहाय्य केलं आणि त्यांना उद्योग सुरू करण्यासाठी प्रोत्साहन दिलं त्या व्यक्तीचं नाव म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge. आत्ता नुकताच येऊन गेलेल्या पुराचं सांगायचं झालं तर या पुरामध्ये महापुरामध्ये खऱ्या अर्थानं पूरग्रस्तांना पुरामधून बाहेर काढण्याचं काम देखील स्वतः राजेसाहेबांनी केलं आणि त्या पूरग्रस्त व्यक्तींना आर्थिक मदत शासनाकडून मिळवून देण्याचं काम ज्या लोकनेत्यानं केलं त्या लोकनेत्याचं नाव म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge. इतकंच नाही तर छत्रपती शिवरायांच्या नंतर पहिल्यांदा जनता दरबार सुरू करून जनतेला न्याय, त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या समस्यांचं निवारण करण्याचं काम ज्या माणसानं हाती घेऊन छत्रपती शिवरायांचे विचार पुन्हा या कागल तालुक्यात रुजवण्याचं काम केलं ते लोकनेते म्हणजे युवकांच्या आशेचं नवकिरण Raje Samarjeetsinh Ghatge आहेत. इतकंच नाही तर या कागल तालुक्याचा सातत्यानं विकास करत असताना ज्या माणसासमोर विरोधक, समाजकंटक आणि कित्येक अडीअडचणी, कित्येक संकट निर्माण झाली, त्या प्रत्येक संकटावर मात करण्याचं काम ज्या माणसानं केलं, गोविंद पोलाडांच्या भाषेत सांगायचं झालं तर दुनियेत काळजांच्या जिंकून कारखाने सगळ्यास प्रेम देतो, जगतोय मी खुशीने, मी कफन वादळांचा बांधून मस्तकाला फिरतोय संकटांचे जाळून तोफखाने, विरोधकांच्या संकटाचे तोफखाने जाळून कित्येक वादळ झेलण्याची ताकद हृदयामध्ये ठेवून ज्या माणसानं कागल तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये अधिराज्य गाजवलं ते नाव म्हणजे युवकांच्या आशेचं नवकिरण Raje Samarjeetsinh Ghatge आहेत असं मला वाटायला लागतं. म्हणून खऱ्या अर्थानं युवकांच्या आशेचं किरण हे Raje Samarjeetsinh Ghatge आहेत. इतकंच नाही तर समरजित सिंह आपल्या दारी या मोहिमेच्या माध्यमातून प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येक व्यक्तीच्या जनतेच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणीचं निवारण करण्याचं काम ज्या माणसानं हाती घेतलं आणि विकास साधला ती व्यक्ती म्हणजे राजेसाहेब. इतकंच नाही तर शासन आपल्या दारी या योजनेच्या माध्यमातून शासनाच्या ज्या ज्या सरकारी योजना आहेत त्या प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या माणसानं हाती घेऊन सातत्यानं शासनातून आलेल्या योजना लोकांच्या पर्यंत पोहोचवून जनतेचा विकास साधण्याचं काम केलं त्या व्यक्तीचं नाव म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge. याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर व्यासपीठानं साही विषय दिले, त्या साही विषयाला अनुसरून असणारा विचार म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge. कारण कागल कालही स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या नेतृत्वातून विकासातून खऱ्या अर्थानं प्रगतीपथावर होतं. कागल आज सातत्यानं ज्या माणसानं या कागलमध्ये विकासाची गंगा आणली त्या समरजित सिंह घाटगे साहेबांच्यामुळे प्रगतीपथावर आहे आणि उद्या कागल याच समरजित सिंह घाटगेंच्या नेतृत्वामुळे सातत्यानं विकसनशील कागल म्हणून या कोल्हापूर आणि महाराष्ट्रात नावलौकिकता प्राप्त करेल. म्हणून कागल काल, आज आणि उद्या खऱ्या अर्थानं समरजित सिंह घाटगेंच्या नेतृत्वामुळे प्रगतीपथावर जाईल. म्हणून युवकांच्या आशेचं किरण राजेसाहेब आहेत असं मला वाटायला लागतं. वक्तृत्व स्पर्धेला असो, संगीत गीत गायन स्पर्धा असो, या प्रत्येक स्पर्धेला व्यासपीठ मिळवून देण्याचं काम, कलेला व्यासपीठ मिळवून देण्याचं काम ज्या माणसानं केलं त्या व्यक्तीचं नाव म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge. इतकंच नाही तर छत्रपती शाहू महाराजांच्या शाहू कारखान्याच्या माध्यमातून कुस्ती स्पर्धेचं आयोजन करून क्रीडा स्पर्धा आयोजन करण्याचं काम केलं. छत्रपती शिवरायांच्या जयंतीला, छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीला ज्या माणसानं सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन खऱ्या अर्थानं सांस्कृतिक क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचं काम केलं त्या व्यक्तीचं नाव म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge. म्हणून कला, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्राला आश्रय देण्याचं काम ज्या माणसानं केलं त्या व्यक्तीचं नाव Raje Samarjeetsinh Ghatge आहे. म्हणून खऱ्या अर्थानं मला या युवकांच्या आशेचं नवं किरण Raje Samarjeetsinh Ghatge आहेत असं वाटायला लागतं. शाश्वत विकासाचा आश्वासक चेहरा असं दिलं, एवढा सगळा विकास केलेल्या माणसाला या कागल तालुक्यात विकासाची गंगा आणणारा व्यक्ती म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं समरजित सिंह घाटगे म्हणजे युवकांच्या आशेचं नवं किरण Raje Samarjeetsinh Ghatge आहेत असं मला वाटायला लागतं. इतकंच नाही तर दिव्यांग, अपंग, निराधार व्यक्तींना खऱ्या अर्थानं त्यांचे आर्थिक सहाय्य मिळावं म्हणून नवा व्यवसाय सुरू करून देण्यासाठी ई रिक्षाचं वाटप केलं आणि त्यांना आर्थिक अडीअडचणीतून दूर करण्याचं काम करून नवा व्यवसाय निर्माण करून दिला. म्हणून खऱ्या अर्थानं आर्थिक अपंग निराधार व्यक्तींचा आधार होण्याचं काम ज्या माणसानं केलं ती व्यक्ती म्हणजे युवकांच्या आशेचं नवकिरण Raje Samarjeetsinh Ghatge आहेत असं मला वाटतं. राजे म्हणजे भीती नाही पण आधार आहे, धमकी नाही पण धमक आहे. राजे म्हणजे खऱ्या अर्थानं ज्यांच्या चेहऱ्यावर तेज आहे, ज्यांच्या मनामध्ये उत्साह आहे, ज्यांच्या देहामध्ये शक्ती आहे, ज्यांच्या मनगटामध्ये बळ आहे आणि जो देशावर प्रेम करतो, ज्याचं चारित्र्य शुद्ध आहे, जो व्यसनापासून मुक्त आहे, ज्याची आई वडिलांच्यावर श्रद्धा आहे, ज्यांचं ध्येय उंच आहे, असे स्वामी विवेकानंदांच्या विचारातील युवक म्हणजे राजे आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं स्वामी विवेकानंदांच्या विचारातील युवक राजे म्हणून खऱ्या अर्थानं युवकांच्या आशेचं नवकिरण म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge आहेत. इतकंच नव्हे, या व्यासपीठाची रजा घेताना इतकंच सांगतो की करून जाऊ बरंच काही दुनियेतून जाताना, गहिवरावे जगात साऱ्या निर्गुण शेवट देताना, अशी जिंदगी तयांची मार्ग तयाशी सत्तर, असे जगावे छाताळावर अपवादांचे झेलून पत्थर, नजरेमध्ये नजर मिळवून आयुष्याला द्यावे उत्तर. इथल्या जनसामान्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी ज्या माणसानं सातत्यानं प्रयत्नरत आहेत, कागल तालुक्याला प्रगतीपथावर नेण्यासाठी जी व्यक्ती प्रयत्नरत आहेत त्या व्यक्तीचं नाव म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge. राजे म्हणजे नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व याचा त्रिवेणी संगम म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge. Raje Samarjeetsinh Ghatge म्हणजे परिवर्तन. Raje Samarjeetsinh Ghatge म्हणजे या कागलचा विकास, म्हणून खऱ्या अर्थानं कागल तालुक्याचा विकास, म्हणून खऱ्या अर्थानं युवकांच्या आशेचं नवं किरण म्हणजे Raje Samarjeetsinh Ghatge आहेत. एवढंच बोलतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.